Magh Vari निमित्त Solapur शहर व जिल्ह्यातील जाणाऱ्या सर्व दिंडींच्या माध्यमातून अखिल भाविक वारकरी मंडळ यांनी प्रस्थान व रिंगण सोहळा सुरू केलाय. वारकरी पंढरपूरला पायी चालत जातात. माघ शुद्ध षष्ठीला अर्थात तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मार्कंडेय मंदिर इथं दुपारी चार वाजता संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी पूजन नागनाथ शिंदे महाराज, महेश जाधव महाराज, मल्लीनाथ गट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. यानंतर महिला आणि पुरुष वारकरी भाविकांनी उत्साहात पाऊल फुगडी खेळ केले.
माझ्या उजव्या बाजूला आणखी रिकाम आहे, इकडं पण उभं करावं लागेल भाविकांना. आणि उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी अश्वपूजन आणि पालखी.
पहिलं रिंगण ध्वजधारी भाविकांचे झाले. तुळशी वृंदावनधारी महिला व मृदुंगाचं रिंगण झाल्यानंतर वीणेकरांनी रिंगण केलं. रिंगण करण्यासाठी कर्नाटक अंकली इथून आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आले होते.
माऊलींचे दोन अश्व शितोळे सरकारांच्या मानांचे अश्व असते. संत ज्ञानेश्वर पालखी सोहळ्यामध्ये हे दोन अश्व असतात.
अश्वरिंगण सुरू झाले आणि भाविकांमध्ये चैतन्य संचारलं. सर्व वातावरण हे पंढरीमय झालं होतं. सोलापूरकरांना वारीतील आनंद या माध्यमातून घेता आला.
रिंगण पूर्ण झालेला.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माऊली माऊली पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. म्हणा सगळे. तुकाराम पुंडलिका वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून Magh Vari पालखी सोहळा दोन हजार पंचवीस यातील भव्य गोल रिंगण आत्ताच संपन्न झालेलं आहे. आषाढी वारीतील माऊलींचे अश्व आपल्याला इथं उपलब्ध झाले होते. त्यांच्या माध्यमातून गोल रिंगण साजरं केलेले संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व जगद्गुरू तुकाराम महाराज पालखी यांचं पूजन करून हा सोहळा संपन्न झालेला आहे. Solapur शहरातील सर्व दिंडी प्रमुख व पालखी प्रमुखांच्या प्रयत्नामुळे हे यश प्राप्त झालेलं आहे. दोन हजार बारा सालापासून हा रिंगण सोहळा Solapur शहरामध्ये आपण साजरा करतोय आणि म्हणून सोलापुरातल्या सर्व भाविकांना एक चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी एक सांस्कृतिक परंपरा पाहायला मिळू लागलेली आहे.
हा सोहळा पाहण्यासाठी शहर व परिसरातील हजारो महिला व पुरुष भाविक उपस्थित होते.
पाच तारखेला पाटकर वस्ती कुरुल, तालुका मोहोळ या ठिकाणी रिंगण होणार आहे. सहा तारखेला सकाळी नऊ वाजता महात्मा गांधी विद्यालय पेनूर, तालुका मोहोळ या ठिकाणी रिंगण होणार आहे. सहा तारखेला संध्याकाळी सुस्ते, तालुका पंढरपूर या ठिकाणी गोल रिंगण केलं जाणार आहे. सात तारखेला सकाळी नऊ वाजता उभं रिंगण करून हा पालखी सोहळा पंढरपूरमध्ये प्रवेश करेल.
तसंच सुधाकर इंगळे महाराज राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानं हा सोहळा संपन्न झाला असून या सर्व कार्यक्रमासाठी ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, बळीराम जांभळे राष्ट्रीय सचिव, किसन कापसे प्रदेश उपाध्यक्ष, मोहन शेळके प्रदेश सचिव, बंडोपंत कुलकर्णी जिल्हाध्यक्ष, संजय पवार शहराध्यक्ष, सचिन गायकवाड उपाध्यक्ष आणि सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Spenka premium water with added minerals. Quality and experts in water manufacturing. Available in one liter, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six zero zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Old Punanaka, Solapur.